ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी फलटण येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या होम ग्राउंड फलटण येथे आयोजित या सभेस प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं. यावेळी व्यासपीठावर रघुनाथ राजे निंबाळकर यांच्यासहित फलटण तालुक्यातील महाविकास आघाडीचे विविध प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
प्रदेश संघटक त्यांना विनंती आहे की आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
आदरणीय दीपक दादा वाडदरेकर, संभाजी ब्रिगेड, आझाद समाज पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष भाई चंद्रकरजी आझाद यांचं या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यात येत आहे. या ठिकाणी आदरणीय वाडदरेकर साहेब लांबून आलेत, त्यामुळे ते आपला जास्त वेळ घेणार नाहीत. मी त्यांना विनंती करतो की आपलं मनोगत थोडक्यामध्ये व्यक्त करावं.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी धैर्यशीलजी मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचं दैवत आदरणीय विजयदादा, आपले उमेदवार आदरणीय भैया, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व फलटण नगरीमधील उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी पंढरपूरचा आहे. काल या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे असलेले उमेदवार रणजित निंबाळकर अकलूजमध्ये होते, आमच्या जिल्ह्यामध्ये होते. देवेंद्र फडणवीस काल तिकडे होते. मला एक 2 मिनिटासाठी फक्त एक गोष्ट सांगायची आहे. त्यांनी काल काही वल्गना केल्या. मला तुम्हाला एक किस्सा छोटासा सांगायचा आहे. विजयसिंह मोहिते पाटील भैया रणजितदादा भारतीय जनता पार्टीमध्ये होते. काल कार्तिक वारीला पंढरपूरमधल्या आमच्या मराठा समाज बांधवांनी इशारा दिला होता की देवेंद्र फडणवीसना आम्ही पंढरपूरमध्ये महापूजेला येऊ देणार नाही, कुठल्याच उपमुख्यमंत्र्याला येऊ देणार नाही, परंतु मराठा ओबीसी मराठा इतर वाद नको म्हणून आम्ही सर्वांनी असा एक निर्णय घेतला. मला रणजितसिंह मोहिते पाटील माझे नेते त्यांनी सांगितलं होतं की दीपक, असा कुठलाही प्रकार घडता कामा नये, त्या ठिकाणी जो कोण शासकीय पूजेला येईल त्याला तुम्ही येऊ द्यावं. आणि मी माझ्या समाज बांधवांशी त्या ठिकाणी भांडण केलं, सर्वांना गप बसवलं, जो कोण शासनाचा प्रतिनिधी येईल त्याला आपण महापूजेला येऊ द्यावं अशा प्रकारची विनंती केली. आम्हाला कोण येणार नाही हे माहित नव्हतं. मग फडणवीस येतील, अजित पवार येतील, आम्हाला कोण येईल माहित नव्हतं. 2-3 दिवस अगोदर कळवलं साहेब की त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस येणार आहेत.
पण पोलीस प्रशासनाकडनं आम्हाला असं समजलं होतं की तुमचे जे काय 15-20 लोक आमचे जे काय मराठा समाजाचे समन्वयक आहेत त्या सगळ्यांनी होय म्हणल्याशिवाय फडणवीस येणार नाहीत. त्यातले दोघं तिघं जरी नाही म्हणले तरी उपमुख्यमंत्र्यांची यायची रिस्क घ्यायची तयारी नव्हती. केवळ रणजितसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं, त्याच्यामुळे आम्ही 20 जणांनी एकी केली आणि मग फडणवीस पंढरपूरमध्ये पाय टाकू शकले. अशा परिस्थितीमध्ये काल अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असल्यामुळं रणजित दादांनी काल फडणवीस साहेबांचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. तुमचे गाववाले निंबाळकर त्या ठिकाणी गाडी चालवत होते, त्यांनी गाडी थांबवली नाही आणि तसंच गाडी पुढे रेटली आणि सभेमध्ये काल त्यांनी भाषण केलं. त्यांनी सांगितलं की एक गद्दार त्या ठिकाणी बुके घेऊन थांबला होता आणि त्या गद्दाराने लाज तरी बाळगायला पाहिजे होते अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मी कोणाच्या बापाला भेट नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मला त्यांना नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, खरं तर हा मंच खूप सहिष्णू आहे. मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटलांचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या तोंडनं अशा काही गोष्टी येणार नाहीत हे मला चांगलं माहित आहे, कारण विजयदादांचं राजकारण त्या पद्धतीचं आहे, पवार साहेबांचं राजकारण त्या पद्धतीचं आहे. बेट्या, 15-20 दिवस कमी असताना तू काँग्रेसमधनं भारतीय जनता पार्टीत आला, तुला अकलूजच्या मोहिते पाटलांनी उचलून धरलं, मग तू खासदार झाला. खरं तर काँग्रेसची गद्दारी करून तू भाजपमध्ये आला होता, म्हणून खरा गद्दार तू आहे. त्याच्यानंतर त्याने दुसरी वल्गना केली की मी कोणाला भेट नाही. अरे इथले बसलेले सगळेजण कोणच तुला पण भेट नाहीत, बोलायसारखं भरपूर आहे. त्यानं सांगितलं की मी मोहिते पाटलाला भेट नाही आणि त्यांच्या बारामतीच्या बापाला बी भेट नाही. मी त्या दोघांसमोर सांगतो, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी तुला बी भेट नाही, तुझ्या मुंबईतल्या बापाला बी भेट नाही आणि तुमच्या सगळ्या दिल्लीतल्या बापाला बी भेट नाही. अधिकच न बोलता हा लोकसभेचा मंच आहे, सहिष्णू मंच आहे. इथून पुढे जर रणजित निंबाळकरनं अशा पद्धतीची वक्तव्य केली तर त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रसाद द्यायची सोय आम्ही करू. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.